मराठी सिनेसृष्टीतील चंद्रमुखी म्हणजेच अमृता खानविलकरनं फक्त मराठीच नाही तर हिंदी सिनेविश्वात देखील आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. नटरंगमधलं नृत्य असो किंवा राझी चित्रपटातील तिची भूमिका, तिने आपल्या भूमिकांना योग्य न्याय दिला आहे. amruta khanviklkar लाखो तरुणांच्या दिलाची धडकनसुद्धा आहे. अमृताचा नवरा himanshu malhotra याला आपण ओळखतो. 2015मध्ये या दोघांनी लग्नगाठ बांधली. त्या अगोदर या दोघांनी अनेक वर्ष एकमेकांना डेट केलं. हिमांशू हा बॉलिवूड अभिनेत्यांइतकाच दिसायला हँडसम आहे. तो अभिनेता आणि प्रोड्युसर आहे. तो हिंदी मालिका विश्वात काम करतो. हिमांशूला एक धाकटा भाऊ आहे. अमृताचा हा धाकटा दीर देखील लोकप्रिय अभिनेता आहे आणि दिसायलाही तो आपल्या भावाइतकाच हँडसम आहे. mohit malhotra असं त्याचं नाव आहे. मोहितला आपण कुठेतरी पाहिल्यासारखं तुम्हाला वाटलं असेल. मोहितला आपण बडे अच्छे लगते है, ससुराल गेंदा फूल, भाग्यलक्ष्मी, क्या हुआ तेरा वादा यांसारख्या मालिकांमध्ये पाहिलं आहे. तर चुपचुपके, हॅकसारख्या चित्रपटांमध्ये देखील आपण त्याला पाहिलं आहे. मोहित सध्या सिंगल आहे. तो मॉडेलिंग देखील करतो. मोहित स्प्लिट्सविलामध्ये देखील झळकला होता. मोहित आणि हिमांशू हे दोघे दिल्लीला राहतात तर अमृता मुंबईला. त्यामुळे हे सगळे एकत्र क्वचितच पाहायला मिळतात. फक्त कामानिमित्तानं हे भाऊ मुंबईला येतात. काही महिन्यांपूर्वीच अमृतानं नवीन घर घेतलं. त्यावेळी हिमांशू घरी आला होता. अमृताने हिमांशूसोबतचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे. अमृता सोशल मीडियावर बरीच ॲक्टिव्ह असते. ती साडीमधलेही तिचे अनेक फोटो सोशल मीडियावर कायम शेअर करत असते. तर मग तुम्हाला amruta khanviklkar आवडते का हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. तिची कोणती भूमिका तुम्हाला खूप आवडली आहे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.